लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की आता पार्थ आणि काव्या त्यांच्या लग्नाचा अल्बम बघत असतात. जीवा नंदिनीला म्हणतो की आपल्याला हवा तो फोटो मिळाला ना की तुझं खरेपणा नक्की सिद्ध होऊ शकतो नंदिनी. पार्थ आणि काव्या लग्नाचे सगळे फोटो बघत असतात. रम्या म्हणते वसुंधराला की त्यांना आपल्या विरोधात काही पुरावा मिळाला तर? वसुंधरा म्हणते असं काहीही होणार नाही, मी होऊच देणार नाही असं. वसुंधरा आणि रम्या दोघी पण खूप घाबरलेल्या असतात. इकडे जीवा आणि नंदिनी गणपती बाप्पाची आरती करत असतात. आता पार्थ आणि नंदिनीच्या लग्नामध्ये नंदिनीला किडनॅप करून घेऊन जाताना एक फोटो असतो आणि नेमका तोच फोटो मंजू वसुंधराच्या खोलीमध्ये घेऊन येते आणि तिला दाखवते. वसुंधराला खूप आनंद होतो. रम्या, वसुंधरा आणि मंजू तो फोटो जाळून टाकण्याचा प्रयत्न करतात, परंतु काडीपेटी पेटत नसल्यामुळे रम्या तो फोटो फाडून टाकते. नंतर जीवा आणि नंदिनी पार्थ आणि काव्याच्या खोलीत जातात फोटो शोधण्यासाठी. सुदैवानी एक फोटो सापडतो. नंदिनी म्हणते हाच तो माणूस ज्याने दीपकसोबत मला किडनॅप केलं होतं. त्यावर काव्या म्हणते आम्ही दोघं म्हणजे मी आणि पार्थ ओळखतो या माणसाला, कारण तो असतो सँडी. आणि इथेच प्रोमो संपलेला आहे. आता हे दोघेही हॉस्पिटलमध्ये जाणार आणि तिथेच सँडीला पकडणार आणि नंदिनीचा खरेपणा सिद्ध होणार. परंतु सँडी तयार होईल का सगळं खरं सांगायला, हे देखील आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.